नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एका विशिष्ट खतावर अवलंबून न राहता NPK म्हणजे नत्र स्फुरद पालाशचे गणित कसे मांडावे, कसे तयार करावे व आपल्या पिकाला योग्य खत मात्रा कशी द्यावी. <clears throat> तर मित्रांनो, सध्या बाजारामध्ये शेतकरी बंधू एका विशिष्ट ग्रेडची मागणी करतात. तो ग्रेड शॉर्टेज होतो, मिळत नाही. शेतकरी बंधू त्याच्या मागं लागतात. चढ्या दराने, चढ्या किमतीने तो ग्रेड घेतात. एखाद्या विशिष्ट ग्रेडच्या मागं लागल्याने त्याची मार्केटमध्ये कमी भासते, त्यामुळं त्याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> डुप्लिकेटपणा, बोगसगिरी अशा घटना घडतात. तर शेतकरी मित्रांनो, कधीच एखाद्या विशिष्ट ग्रेडच्या मागं न लागता पर्यायाने मार्केटमध्ये पर्याय शोधले पाहिजेत. कमीत कमी खर्चामध्ये आपल्या पिकाला बाजारामध्ये कोणते खत अवेलेबल होईल हे शोधले पाहिजेत व त्याप्रमाणे खतं दिले पाहिजेत. तर मित्रांनो, एका खताच्या बॅगमधून आपल्या पिकाला अन्नद्रव्ये किती मिळतात हे महत्त्वाचे आहे. एका जर विशिष्ट ग्रेडची खतं दिल्याने आपल्या पिकाला कधी फायदा झालाय का किंवा आपल्या खर्चामध्ये कधी बचत झाली का, याची मांडणी, याचं गणित, याचा विचार आपण कधीच केलेला नाही. तर मित्रांनो, हे विचार करणं गरजेचं आहे. शेतीमध्ये कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पन्न घेतले पाहिजे याचा विचार केला पाहिजे. कसं कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल याचा विचार शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, कधी बघितलं का, कृषी विद्यापीठाने आपल्या पिकाला खत मात्रा शिफारस करताना कधीही कुठल्या एखाद्या विशिष्ट खताची किंवा विशिष्ट ग्रेडची शिफारस कधीच केलेली नाही. ती शिफारस करताना नत्र स्फुरद पालाश NPK अशा पद्धतीनेच केली जाते. तर मित्रांनो, बाजारामध्ये बहुतांश खत हे चांगल्या दर्जाचे आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, हे आपण शोधले पाहिजे. त्यानुसार आपल्या पिकाला लागणारे अन्नद्रव्ये दिले पाहिजेत, खते दिले पाहिजेत. तर मित्रांनो, आपण जर समजा जर विचार केला एका विशिष्ट ग्रेडचा, उदाहरणार्थ आपण धरूया DAP. तर मित्रांनो, DAP या खताची मार्केटमध्ये बहुतांश मागणी आहे, बहुतांश शेतकरी मागतात त्याला. त्याचं शॉर्टेज होतं, शॉर्टेज झाल्यामुळं मार्केटला त्याची कमतरता भासते, त्यामुळे बोगसगिरीचं प्रमाण भरपूर वाढतं मित्रांनो. त्यासाठी आपण पर्याय शोधला पाहिजे. DAP हा 1840 वापरलाच पाहिजे हे गरजेचं नाही, त्याला पर्याय पण आहे मार्केटमध्ये, बऱ्याच कंपनीकड पर्याय आहे. तर मित्रांनो, आपण बघूया DAP या खताच्या एका गोणीमधून नत्र आपल्याला 9 किलो आणि स्फुरद आपल्याला 23 किलो असे मिळते. आपण असे पद्धतीने पिकाला ते देऊ शकतो. शक्यता सध्या बाजारामध्ये DAP या खताची किंमत आहे बाजारभावाप्रमाणे 1350 रुपये. त्याऐवजी जर शेतकरी बंधूंनी SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट याच्या 3 गोण्या व युरियाची 1 गोणी घेतली तर येणारा खर्च मित्रांनो <clears throat> 3 bag super फॉस्फेटचा खर्च येऊ शकतो 1500 रुपये. उदाहरणार्थ एका बॅगीची किंमत 500 रुपये, या प्रमाणात 3 बॅगची किंमत 1500 रुपये. एका युरियाच्या पोत्याची किंमत 266 रुपये. एकूण येणारा खर्च मित्रांनो 1766 रुपये असा येतो. त्यातून मिळणारे आपल्याला नत्र मित्रांनो 20 किलो 700 ग्राम, मिळणारे स्फुरद 24 किलो असे तयार करून आपल्या पिकास आपण असे देऊ शकतो. जर क्वांटिटीचा विचार केला, प्रमाणाचा विचार केला तर एका DAP गोणीमधून फक्त 50 किलो खत आपल्याला येते, आपण ते पिकाला देऊ शकतो. त्याऐवजी SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट युरिया यांचे मिश्रण करून जर दिले तर 195 किलो 3 प्लस 3 सुपर फॉस्फेट 1 urea plus याचे मिश्रण 195 किलो या पद्धतीने तयार होते. आणि त्यातून मित्रांनो 11 किलो 700 ग्राम नत्र आपल्याला अधिकची मिळते व 1 किलो फॉस्फरस आपल्याला मिळते. तर फायदा काय होतो मित्रांनो, एक तर कमी खर्चामध्ये आपलं DAP grade ही तयार होईल. क्वांटिटीचा विचार केला तर जास्त क्वांटिटी मिळायला लागली. प्रमाणाचा नत्र स्फुरद पालासाची मांडणी जर केली तर ती मांडणी जास्त प्रमाणात मिळाली. म्हणजे याचा पिकांना फायदा होईल का तोटा होईल याचा विचार करा मित्रांनो. निश्चितच पिकाला याचा फायदा होईल, आपल्या खर्चात बचत होईल, आपल्याला उत्पन्न चांगलं मिळेल, आपल्या पिकाला दर्जेदार खते जातील, योग्य खत मात्रा जाईल, याच्याने आपल्याला उत्पन्न वाढेल, आपल्या खर्चामध्ये बचत होईल. तर मित्रांनो मार्केटमध्ये पर्यायाने नवीन नवीन कंपन्या उतरल्या आहेत, नवीन नवीन कंपन्यांनी चांगले चांगले खते मार्केटमध्ये आणले आहेत. त्याचपैकी सिंगल सुपर फॉस्फेट आता बऱ्याच कंपनी झिंकयुक्त, बोरॉनयुक्त, मॅग्नेशियमयुक्त अशा स्वरूपात मार्केटमध्ये कंपन्या घेऊन आलेल्या आहेत. त्यापैकी एक RM phosphate ही कंपनी आहे. चांगल्या दर्जाचे SSP खतं यांच्याकडे आहेत, म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेटचे खतं आहेत, झिंकयुक्त आहेत, बोरॉनयुक्त आहेत, मॅग्नेशियमयुक्त आहेत. तर याच्याच्याने मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये आपल्याला फॉस्फरस तर 16% भेटायलाच यांच्यामध्ये, प्लस तुम्हाला झिंक 0.5%, 11% सल्फर, 0.2% बोरॉन आणि 19% कॅल्शियम. या पद्धतीने तुम्हाला एक्स्ट्रा अन्नद्रव्य पण याच्यातून मिळतील मित्रांनो, मायक्रोन्यूट्रिएंट मिळतील.
HDFC bank smart hub व्यापार पर 1200 रुपये प्राप्त हुए।
त्यामुळे तुम्ही बिलकुल तुम्ही एका विशिष्ट ग्रेडची मागणी करण्यापेक्षा, एका विशिष्ट ग्रेडच्या मागं लागण्यापेक्षा मार्केटमध्ये पर्याय शोधा. DAP या खताला सगळ्यात बेस्ट पर्याय तुम्हाला 3 SSP 1 urea फायदेशीर ठरू शकतं, खर्चात बचत करू शकतं. त्यामुळं निश्चित शेतकरी मित्रांनो, तुम्ही एखाद्या विशिष्ट ग्रेडच्या मागं लागू नका, शेतीमध्ये खर्च एक्सेस करू नका. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.